पुण्याच्या जवळच ते जंगल. माझ्या आयुष्यात मी खूप काही बघितलं, पण त्या रात्री जे काही अनुभवलं ते माझ्या कल्पनेच्याही पलीकडचं होतं. मी मृत्यूला अनेकदा जवळून पाहिलंय, पण त्या रात्री मृत्यू स्वतः एका अदृश्य रूपात माझ्यासमोर उभा होता. आणि तो नुसता उभा नव्हता, तर तो आम्हाला त्याच्या जगात ओढत होता. नमस्कार, मराठी भयकथामध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यात घडलेली एक अशी गोष्ट सांगणार आहे जी ऐकल्यावर तुमच्याही अंगावर काटा येईल. ही गोष्ट तुम्ही शेवटपर्यंत ऐकाल याची मला खात्री आहे. तुम्हाला जर अशा भयकथा ऐकायला आवडत असतील आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच खालील सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि सोबतचं बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आमच्या नवीन कथा तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला तयार व्हा एका थरारक प्रवासासाठी. मी अर्जुन, पुणे लोणावळ्याजवळच्या पट्ट्यात गेली पंधरा वर्ष मी रुग्णवाहिका चालवतोय. हे काम सोपं नाही. माणूस म्हणून तुम्हाला काय काय बघायला मिळतं त्याचा पत्ताच नसतो. कधी अपघातात रक्तबंबाळ झालेली माणसं, कधी जीवनाच्या शेवटच्या क्षणी असलेले वृद्ध, तर कधी नुकत्याच जन्माला आलेल्या बाळाचा पहिला श्वास. या सगळ्याचा मी साक्षीदार झालोय. पण या सगळ्यासोबतच काही गोष्टी अशाही घडल्या आहेत ज्यांचा कोणताही वैज्ञानिक आणि तार्किक अर्थ मला आजपर्यंत लावता आलेला नाही. मला आठवतंय, एकदा एक अपघात झाला होता. मुंबई पुणे एक्सप्रेसवर एक गाडी दरीत कोसळली होती. आम्ही धावत पळत पोचलो. गाडीतून दोघांना बाहेर काढलं. एक मृतदेह आणि एक गंभीर जखमी माणूस. एक जखमी माणूस शुद्धीवर येताच विचित्र बडबडू लागला. तो होता तो माझ्या शेजारी बसला होता, पण आता कुठे गेला? तो सतत एका अदृश्य व्यक्तीबद्दल बोलत होता, जी अपघातापूर्वी त्याच्या शेजारी बसली होती, असं त्याचं म्हणणं होतं. आम्ही त्याला समजावून सांगायचा प्रयत्न केला, पण तो ऐकेनाच. शेवटी डॉक्टर म्हणाले, डोक्याला मार लागल्यामुळे तो असं बोलतोय. पण मला आजही आठवतंय, त्याच्या चेहऱ्यावरची ती भीती खरी होती. ती नुसता डोक्याला मार लागल्याने आलेली भीती नव्हती. आणखी एकदा एका जुन्या अर्धवट बांधलेल्या इस्पितळातून रात्री उशिरा फोन आला होता. कोणीतरी गंभीर आजारी आहे, मदतीची गरज आहे, असं सांगण्यात आलं. आम्ही तिथे पोचलो तेव्हा ते इस्पितळ भयान शांत होतं. सगळीकडे धूळ आणि जाळ्या होत्या. मला जाणवलं की ते एक बऱ्याच वर्षापासून एक पडलेलं इस्पितळ आहे, पण फोन करणारा कोण होता हे आम्हाला कधीच कळलं नाही. आजूबाजूला कोणीही नव्हतं. त्या रात्री मला पहिल्यांदा जाणवलं की काहीतरी अदृश्य शक्ती आपल्या आजूबाजूला वावरत असते. पण खरं सांगायचं तर फेब्रुवारी दोन हजार पाच ती रात्र माझ्या आयुष्यातील सर्वात भयानक रात्र होती. मी आणि सोपान माझा मदतनीस नेहमीप्रमाणे रात्रीच्या शिफ्टवर होतो. पुणे शहराच्या बाहेर लोणावळ्याच्या दिशेने आमची ड्युटी होती. रात्रीचे साधारण अकरा साडे अकरा वाजले असतील. कंट्रोल रूममधून फोन वाजला. पलीकडून ऑपरेटरचा आवाज नेहमीपेक्षा जास्त गंभीर आणि थोडासा थरथरत होता. अर्जुन, एक अर्जंट कॉल आहे लोणावळ्याकडे, वाटेगावच्या पलीकडे. घनदाट जंगलात एक मृतदेह सापडलाय आणि एक व्यक्ती गंभीर जखमी अवस्थेत आहे. त्याने सांगितलं की त्याच्यावर कोणत्या तरी जंगली प्राण्याने हल्ला केलाय, कॅम्पिंग करत असताना जंगलात, रात्रीच्या वेळी, आणि तेही लोणावळ्याजवळच्या त्या जंगलात. ते जंगल त्याच्या घनदाटपणासाठी आणि काही विचित्र गोष्टींसाठी खूप प्रसिद्ध होतं. कधीकधी वाटेगावचे काही लोक तिथून अचानक गायब झाल्याच्या अफवा ऐकू यायच्या. काही वेळा तर तिथून विचित्र आवाज येत असल्याचंही लोकांनी सांगितलं होतं, पण आम्ही कधीच त्याकडे गांभीर्याने पाहिलं नव्हतं. आता मात्र मला थोडी धाकधूक जाणवली. सोपानने माझ्याकडे बघितलं. त्याच्या चेहऱ्यावरही तीच काळजी दिसत होती. ठीक आहे सर, आम्ही निघतोय, मी ऑपरेटरला सांगितलं. सोपानने गाडीतलं सगळं सामान, फर्स्ट एड किट, स्ट्रेचर पुन्हा एकदा तपासलं. आम्ही रुग्णवाहिका सुरू केली आणि लोणावळ्याजवळच्या दिशेने निघालो. जसजसं आम्ही शहरापासून दूर जाऊ लागलो तसतसं रस्त्यावरची वर्दळ कमी झाली आणि वातावरणात एक वेगळी शांतता पसरू लागली. आकाशात ढग दाटून आलं होतं आणि चंद्र तर दिसतच नव्हता. वाटेगाव मागे टाकल्यावर जंगल सुरू झालं. तिथे एक कच्चा रस्ता आत जात होता. तोच रस्ता आम्हाला कंट्रोल रूममधून सांगितला होता. आम्ही गाडी वळवली. गाडीचे हेडलाईट्स फक्त काही फुटांपर्यंतच प्रकाश टाकू शकत होते. आजूबाजूला झाडं इतकी घनदाट होती की आकाशाचा एक तुकडाही दिसत नव्हता. आणि मग ते सुरू झालं. दाट धुकं. धुकं इतकं वाढलं की समोरचा रस्ता दिसेनासा झाला. गाडीची स्पीड हळू करायला लागली. सोपाने खिडकीतून बाहेर डोकावून पाहिलं. अर्जुन, धुकं खूपच वाढलंय. असं वाटतंय जसं आपण एखाद्या दुसऱ्या जगात आलो आहे. आम्ही हळूहळू पुढे सरकत होतो. फक्त गाडीच्या इंजिनचा आवाज आणि आमच्या हृदयाचे ठोके एवढंच काय ते ऐकू येत होतं. जंगलातून येणारे किर्र आवाज, रातकिड्यांची ती अस्वस्थ करणारी किलबिल आणि काहीतरी सरपटल्याचा भास. मला आठवलं, लहानपणी आजी सांगायची, काही जंगलं जागृत असतात, तिथे वाईट शक्तींचा वासही असतो. त्या रात्री मला तिच्या शब्दांचा अर्थ पहिल्यांदा कळला. माझ्या मनात एक प्रश्न घोंगावत होता, ह्या घनदाट भयान जंगलात कोणती व्यक्ती मदतीसाठी ओरडत असेल आणि तिला नेमका कोणत्या प्राण्याने हल्ला केला असेल? तुम्ही काय विचार करताय? अर्जुन आणि सोपान ज्या जंगलात चालले आहेत तिथे खरंच फक्त जंगली प्राणी असतील की काहीतरी दुसरं अधिक भयानक त्यांची वाट पाहत असेल? या गूढ जंगलात नेमकं काय दडलंय हे जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत राहा.
धुकं इतकं दाट होतं की समोरचा रस्ता फक्त नावापुरताच होता. गाडीचे हेडलाईट्स त्या धुक्यात निष्प्रभ वाटत होते. सोपानने गाडीची काच खाली करून बाहेर डोकावलं. अर्जुन, काहीच दिसत नाही रे. गाडी हळू घे. इथे कधी दलदल असेल किंवा एखादा खड्डा सांगता येत नाही. त्याचा आवाज काळजीने भरलेला होता. मलाही तीच भीती वाटत होती. मी गाडीची गती आणखी कमी केली. आमच्या रुग्णवाहिकेचा वेग आता एखाद्या कासवासारखा झाला होता. जसजसं आम्ही आत जाऊ लागलो तसतशी रस्त्याची अवस्था आणखी वाईट होऊ लागली. जागोजागी मोठमोठे खड्डे, झाडांच्या मुळांमुळे वर आलेले डांबरी रस्ते आणि चिखल. गाडी सारखी आदळत होती. मला आठवतंय, गाडीच्या सस्पेन्शनचा आवाजही त्या शांततेत भयानक वाटत होता. बाजूला असलेली झाडं धुक्यामुळे एखाद्या राक्षसाच्या आकारासारखी दिसत होती. त्यांचे फांद्यांचे हात जणू काही आम्हाला पकडण्यासाठीच पुढे आले होते. हवेत एक विचित्र कुबट वास होता, पानांचा, ओलसर मातीचा आणि आणखी कशाचा तरी, जो मला ओळखता येत नव्हता. तो वास श्वासातून आत जाताच एक प्रकारची अस्वस्थता मनात वाढत होती. अचानक आम्हाला एक कन्याचा आवाज ऐकू आला, अगदी अस्पष्ट, पण तो माणसाचाच होता. सोपाने माझ्याकडे बघितलं. ऐकलं का अर्जुन? मी मान डोलावली. आवाजाच्या दिशेने आम्ही आणखी हळू गाडी पुढे नेली. थोड्याच अंतरावर धुक्यातून एक आकृती दिसली. ती आकृती एका मोठ्या जुनाट वडाच्या झाडाजवळ होती आणि गाडी थांबवली आम्ही. सोपाने टॉर्च घेतला आणि आम्ही दोघे खाली उतरलो. आम्ही टॉर्चचा प्रकाश टाकत त्या दिशेने गेलो. तो एक तरुण माणूस होता, साधारण पंचवीस तीस वर्षाचा. त्याने लाल रंगाचे कपडे घातले होते, जे चिखलाने माखलेले होते. तो जमिनीवर बसला होता, दोन्ही हाताने पोटाला धरून मदत करा, कोणीतरी मदतीला या. त्याचा आवाज अगदी क्षीण होता, पण त्यात एक प्रकारची अतूट भीती होती. आम्ही त्याच्या जवळ गेलो. घाबरू नका, आम्ही आलो आहोत. कुठे लागलं तुम्हाला? मी विचारलं. त्या माणसाने वर बघितलं. त्याचे डोळे मोठे झाले होते. त्यात प्रचंड दहशतीची भावना होती. तो तो इथेच होता. तो जंगली श्वापद. तो थरथरत होता. आम्ही त्याच्याजवळ पोचायच्या आधीच तो अचानक उठला आणि धुक्यात धावला. अहो, कुठे चाललात? थांबा, सोपान ओरडला. पण तो माणूस दिसेनासाच झाला. आम्ही गोंधळून एकमेकांकडे बघितलं. इतका जखमी माणूस इतक्या वेगाने कसा पळून जाऊ शकतो? मला वाटलं तो धुक्यामुळे सैरभैर झाला असावा. आम्ही पुन्हा त्याच्या मागावर निघालो. आता फक्त टॉर्चचा प्रकाश आणि आमच्या पावलांचा चिखलात उमटणारा सप सप असा आवाज. जंगल आणखीनच भयान वाटू लागलं. प्रत्येक झाड, प्रत्येक झुडूप जणू काही आम्हाला निरखून बघत होतं. सोपान माझ्या कानाजवळ खुसफुसला, अर्जुन, मला काहीतरी ठीक वाटत नाही रे. हा माणूस जखमी दिसला नाही. तो पळत होता जसा काही त्याला काहीच झालं नव्हतं. त्याचं बोलणं खरं होतं. मीही त्याच्याकडे लक्ष दिलं नव्हतं, पण आता आठवलं. त्याच्या कपड्यांवर रक्ताचा एकही डाग नव्हता, फक्त चिखल होता. इतका जखमी माणूस ज्यावर जंगली प्राण्याने हल्ला केलाय असं म्हटलं होतं, तो कसा पळू शकेल? आमच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. पुन्हा त्याच माणसाचा आवाज ऐकू आला, यावेळी तो थोडा दुरून दुरून येत होता. इथे, इथे या, इथे आहे तो. त्याचा आवाज आता थोडा अधिक स्पष्ट आणि तीव्र होता. आम्ही त्याच्या दिशेने धावलो. एका मोठ्या खडकाजवळ तो माणूस पुन्हा दिसला. त्याने आम्हाला त्याच्या मागे येण्याची खूण केली आणि एका मोठ्या झुडपाच्या मागे अदृश्य झाला. आम्ही त्या झुडपाजवळ पोचलो. तिथे रक्ताचा वास तीव्र झाला होता. टॉर्चच्या प्रकाशात आम्हाला एक भयानक दृश्य दिसलं. एका ठिकाणी काही सामान विखुरलेलं होतं. एक तुटलेला तंबू, अर्धवट जळालेली लाकडं आणि काही मानवी अवयव. ते एक कॅम्पसाईट होतं, पण ते उद्ध्वस्त झालं होतं. धुक्यातही मला स्पष्ट दिसत होतं. एक मृतदेह जमिनीवर पडला होता. त्याच्या छातीवर आणि पोटावर भयावह ओरखडे होते. जणू काही एखाद्या मोठ्या जंगली प्राण्याने त्याला फाडून टाकलं होतं. त्याच्या शरीरावर इतक्या खोल जखमा होत्या की आतडी बाहेर आली होती. रक्ताचा सडा पडला होता. तो वास इतका तीव्र होता की मला मळमळ होऊ लागली. सोपानने तोंडातून एक किंकाळी दाबून धरली. बापरे, हे काय आहे? त्याच्या चेहऱ्यावरची भीती स्पष्ट दिसत होती. मी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. शांत हो सोपान, हाच तो मृतदेह असावा. आम्ही त्याच्याजवळ गेलो. शरीराला स्पर्श करताच मला जाणवलं, ते शरीर थंडगार पडलं होतं. हा माणूस किमान तीन चार तासापूर्वीच मृत झाला असावा. पण जर हा तीन चार तासापूर्वीच मेला असेल तर मग आता आम्हाला मदतीसाठी बोलावणारा आणि आमच्या समोरून पळून जाणारा तो माणूस कोण होता? माझ्या मनात प्रश्नांची मालिका सुरू झाली, पण त्यावर उत्तर देणारं कोणीच नव्हतं. आम्ही मृतदेह स्ट्रेचरवर घेण्याची तयारी करू लागलो, पण सोपान अचानक थबकला. त्याचा चेहरा पांढरा फटक पडला होता आणि त्याचे डोळे एकाच दिशेने स्थिर झाले होते. मी त्याच्या दृष्टीनुसार बघितलं. दाट धुक्यात काहीतरी अंतरावर मला पुन्हा तीच लाल कपड्यातील आकृती दिसली. तो माणूस एका मोठ्या झाडाच्या मागे उभा होता, आमच्याकडेच बघत होता. यावेळी त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र स्मित होतं, जे मला आजपर्यंतच्या आयुष्यात कधीच दिसलं नव्हतं. ते स्मित हसण्याचं नव्हतं, ते भीतीदायक होतं. त्या जंगलात नेमकं काय घडत होतं? आम्हाला दिसणारा तो माणूस कोण होता, जो मृतदेह सापडल्यावरही जिवंत वाटत होता? आणि त्या भयावह हस्यामागे काय रहस्य दडलं होतं? धुक्यात दिसणाऱ्या त्या लाल कपड्यांच्या आकृतीकडे मी आणि सोपान काही क्षण फक्त बघतच राहिलो. त्याच्या चेहऱ्यावरचं ते विचित्र थंड हसू पाहून माझ्या अंगावर सरकन काटा आला. ते हसू एखाद्या माणसाचं नव्हतं, ते हसू एखाद्या अमानवी शक्तीचं होतं, ज्याला फक्त आमची भीती बघायची होती. माझ्या डोक्यात एक विचार चमकून गेला. जर हा माणूस इथे उभा आहे तर आम्हाला फोन कोणी केला आणि तो पहिला मृतदेह कोणाचा आहे? माझ्या मनात प्रश्नांचं काहूर माजलं, पण त्या प्रश्नाचं उत्तर लगेच मिळालं. तो माणूस हसला आणि हळूच, अगदी मंद गतीने त्या जुनाट झुडपाच्या मागे अदृश्य झाला. जणू तो हवेत विरूनच गेला. सोपानने माझ्या दंडाला घट्ट पकडलं.
तो तो नाहीये अर्जुन, तो माणूस नाहीये. त्याच्या आवाजात अशी थरथर होती की माझ्या मनातली भीती आणखीनच वाढली. त्याचं बोलणं संपायच्या आतच त्या झुडपांमागून एक भयानक कुबट वास येऊ लागला. तो वास इतका तीव्र होता की मला उलटी येणार होती. सोपानने आपल्या तोंडावर हात ठेवला. आम्ही दोघेही एकमेकांकडे बघतच राहिलो आणि नकळतपणे त्या झुडपाच्या दिशेने पावलं टाकली. टॉर्चचा प्रकाश पुन्हा तिथे टाकला आणि जे दिसलं त्याने माझ्या पायाखालची जमीनच सरकली. झुडपाच्या मागे काही फुटांवर दुसरा एक मृतदेह पडला होता. तोच माणूस ज्याला आम्ही आतापर्यंत जिवंत समजत होतो, ज्याने आम्हाला फोन करून इथे बोलावून घेतलं होतं आणि ज्याने आम्हाला इथे येण्यासाठी रस्ता दाखवला होता, तोच माणूस तिथे निपचित पडला होता. त्याचे लाल कपडे रक्ताने पूर्णपणे भिजलेले होते. त्याचा मृतदेह पहिल्या मृतदेहापेक्षाही जास्त विद्रूप होता. त्याचे डोळे अजूनही उघडे होते. त्यात तीच भयानक भीती होती जी आम्ही त्याच्या जिवंत अवस्थेत पाहिली होती. पण यावेळी त्याची छाती आणि पोट पूर्णपणे फाटले होते. जणू काही एखाद्या क्रूर हिंस्त्र श्वापदाने त्याच्या शरीराचे अक्षरशः लचके तोडले होते. त्याच्या पायांचा खालचा भाग तर शरीरापासून पूर्णपणे वेगळा झाला होता. नुसती हाडे आणि मांस विखुरलेलं होतं. रक्ताचा आणि आतड्यांचा सडा पडला होता. सर्वात भयानक गोष्ट म्हणजे त्याच्या हातात एक मोबाईल फोन होता. तो त्याच्या तोंडाजवळ तसाच धरलेला होता, जणू काही तो अजूनही बोलतच होता. तो मोबाईल फोन ज्यातून त्याने आम्हाला मदत मागितली होती, तोच माणूस ज्याने आम्हाला जंगली प्राण्याने हल्ला केला असं सांगितलं होतं. पण तो तर मृत होता. किमान तीन चार तासांपूर्वीच तो मेला असावा. त्याच्या शरीराची अवस्था तेच सांगत होती. आम्ही दोघेही दगडासारखे तिथेच उभे राहिलो. सोपानने तोंडावर हात ठेवला आणि त्याच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. अर्जुन, हे काय? आपण आपण एका भूताला बघत होतो रे. तो आपल्याला इथपर्यंत घेऊन आला. त्याच्या आवाजातली दहशत मला जाणवली. माझ्याही अंगात एक थरथरी भरली होती. माझ्या डोळ्यासमोरून तो माणूस पळताना, हसताना आणि आम्हाला खुणावतानाचे सगळे प्रसंग चित्रपटासारखे तरळले. तो खरंच मृत होता. आम्ही एका मृतात्म्याच्या मागे धावत होतो. अचानक जंगलात भयान शांतता पसरली. रातकिड्यांचा आवाज बंद झाला. पानांची सळसळ थांबली. फक्त आमच्या हृदयाचे ठोके आणि श्वासोश्वासाचा आवाज ऐकू येत होता. धुकं आणखीनच दाट झालं आणि मला वाटलं की झाडं आमच्या जवळ सरकत आहेत. त्यांच्या फांद्या आता माझ्या चेहऱ्याला स्पर्श करत होत्या. मला वाटलं जंगलाने आम्हाला पूर्णपणे वेढलं होतं. मला माझ्या कानाजवळ कुजबुजल्यासारखं ऐकू येऊ लागलं. अस्पष्ट, पण अनेकांचे आवाज काहीतरी बोलत होते, काहीतरी धमकी देत होते. ते बोलणं मानवी नव्हतं. सोपान, लवकर कर, आपल्याला इथून निघायला हवं, मी त्याला ढकलत म्हणालो. आम्ही दोन्ही मृतदेह स्ट्रेचरवर घेतले. एका मृतदेहाचे अवयव तर गोळा करावे लागले. ते करताना माझ्या काळजात धस्स होत होतं. ते गोळा करणं म्हणजे एखाद्या कसाईखान्यात काम करण्यासारखं होतं. रक्ताने आमचे हात माखले. त्या वासाने मला चक्कर येऊ लागली. आम्ही कसेबसे पहिला मृतदेह स्ट्रेचरवर ठेवला. तो माणूस आम्हाला अजूनही घाबरलेल्या डोळ्यांनी बघत असल्याचा भास होत होता. दुसरा मृतदेह उचलून स्ट्रेचरवर ठेवला. तो तोलून धरणं कठीण होतं, कारण त्याचे पाय शरीरापासून वेगळे झाले होते. जसा आम्ही मृतदेह उचलला तसा त्या मोबाईल फोनमधून एक खरखर आवाज आला. जणू कोणीतरी अजूनही बोलण्याचा प्रयत्न करत होतं. माझ्या अंगावर पुन्हा काटा आला. आम्ही स्ट्रेचर घेऊन रुग्णवाहिकेकडे धावलो. धुक्यातून वाट काढणं कठीण होत होतं. प्रत्येक पावलावर मला वाटत होतं की कोणीतरी माझ्या मागे आहे. झाडं आम्हाला पुढे जाऊ देत नव्हती. त्यांच्या फांद्या आमच्या अंगाला लागत होत्या. अचानक मला माझ्या पाठीमागे थंडगार स्पर्श झाल्यासारखं वाटलं. मी मागे वळून बघितलं, पण तिथे काहीच नव्हतं. फक्त धुकं होतं. पण मला ते जाणवलं होतं, ते इथेच होतं. आम्ही जसे रुग्णवाहिकेजवळ पोचलो तसं मला गाडीच्या काचेतून धुक्याच्या पलीकडे त्या मोठ्या वडाच्या झाडाजवळ ती लाल कपड्यातील आकृती पुन्हा दिसली. तो आता आमच्याकडे बघून हसत नव्हता, तर त्याचे डोळे पूर्णपणे काळे झाले होते. जणू काही त्याला आता फक्त राग आणि सूड घ्यायचा होता. त्याने त्याचा एक हात हळूच वर केला, जणू काही तो आम्हाला थांबवत होता किंवा आम्हाला इशारा देत होता. त्या क्षणी मला जाणवलं, आम्ही फक्त एका मृतदेहाच्या आत्म्याला नाही, तर या जंगलात अडकलेल्या अनेक अतृप्त आत्म्यांना जागं केलं होतं. आता आम्हाला काय करायचं होतं? कंट्रोल रूमला आम्ही काय सांगणार होतो? आम्ही जे काही बघितलं ते कोणी खरं मानलं असतं? या जंगलातून बाहेर पडल्यावरही त्या भूताचं हसू आणि त्या भयावह दृश्याची आठवण अर्जुन आणि सोपानची कधी पाठ सोडेल का? कसाबसा मी आणि सोपान रुग्णवाहिकेत शिरलो. सोपानने मागचा दरवाजा धाडकन बंद केला. आमचे हात थरथरत होते. गाडी सुरू करून मी लगेचच रिव्हर्स घेतली आणि आम्ही त्या भयान जंगलातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करू लागलो. गाडीचे टायर चिखलात फिरत होते, पण कसेबसे ते पुढे सरकत होते. माझ्या डोळ्यासमोरून ते विद्रूप मृतदेह आणि त्या भूताचं भयानक हसू जातच नव्हतं. सोपानने आपल्या हातातलं वॉकी टॉकी उचललं. Control room, control room, Arjun बोलतोय. आम्ही लोकेशनवर पोचलो आहोत. दोन्ही व्यक्ती दोन्ही व्यक्ती मृत आढळले आहेत. सोपानचा आवाज कापत होता, पण त्याने स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला. ऑपरेटरने पलीकडून काहीतरी विचारलं, बहुधा मृत्यूचं कारण किंवा इतर तपशील. सोपानने माझ्याकडे बघितलं. आम्ही नेमकं काय सांगणार होतो? आम्ही भूताला बघितलं होतं. आम्हाला एका मेलेल्या माणसाने इथपर्यंत आणलं होतं. कुणीही विश्वास ठेवला नसता. सर, मोठ्या जंगली प्राण्याचा हल्ला, खूप गंभीर जखमा आहे, शरीर विद्रूप झालं आहे दोन्ही व्यक्तींची. हो, दोन्ही व्यक्तींची. सोपानने खूप प्रयत्न करून स्वतःला शांत ठेवत उत्तर दिलं. ऑपरेटरने आम्हाला मृतदेह जवळच्या सरकारी रुग्णालयात घेऊन जायला सांगितलं, जिथे वनविभागाचे अधिकारी आणि पोलीस तपास करणार होते. आम्ही दोघेही शांतपणे गाडी चालवत राहिलो. धुकं हळूहळू कमी होत होतं, पण मनातली भीती तसूवरही कमी झाली नव्हती. मी वारंवार आरशातून मागे बघत होतो. मला अजूनही वाटत होतं की तो लाल कपड्यातील माणूस तिथेच जंगलाच्या टोकावर उभा राहून आमच्याकडेच बघत असे. आणि खरंच एका क्षणासाठी मला तो दिसलाही. तोच भयान चेहरा, तेच डोळे आणि तोच हात आम्हाला निरोप देत असल्यासारखा वर केलेला. मी डोळे मिटून घेतले. सोपाने माझ्या खांद्यावर हात ठेवला. शांत हो अर्जुन, आता आपण सुरक्षित आहोत. हे सगळं मागे राहिलं. तो स्वतःला आणि मला समजावत होता. सुमारे एक तासाभरात आम्ही रुग्णालयात पोचलो. तिथे डॉक्टर्स आणि पोलीस आधीच तयार होते. आम्ही रुग्णवाहिकेचे दरवाजे उघडले आणि ते भयावह मृतदेह बाहेर काढले. डॉक्टरांनी आणि पोलिसांनी ते दृश्य बघताच त्यांच्या चेहऱ्यावर भीती पसरली. हे तर खूप भयानक आहे, एक पोलीस अधिकारी कुजबुजला. आम्ही त्यांना जे बघितलं ते शब्दात सांगू शकत नव्हतो. आम्ही फक्त एवढंच सांगितलं की सर, आम्ही पोचलो तेव्हा ते असेच होते. प्राण्याने हल्ला केला असावा. त्या रात्रीनंतर सोपानने ती नोकरी सोडली. तो म्हणाला, अर्जुन, मी आतापर्यंत कधीही कशाला घाबरलो नाही, पण त्या रात्री जे काही बघितलं ते माझ्या आयुष्यात कधीच विसरू शकणार नाही. मी अजूनही रुग्णवाहिका चालवतोय, पण त्या रात्रीची आठवण माझ्या मनात कायम घर करून राहिली आहे. आजही जेव्हा मी एखाद्या शांत रस्त्यावरून रात्रीच्या वेळी प्रवास करतो, तेव्हा मला त्या जंगलातील भयान शांतता आणि त्या लाल कपड्यातील भूताचा चेहरा आठवतो. मला वाटतं काही गोष्टी अशा असतात ज्या विज्ञानाच्या आणि आपल्या कल्पनाशक्तीच्याही पलीकडच्या असतात. त्या रात्री मी त्यांचा अनुभव घेतला. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.